गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
चांदूर बाजार तालुक्यातील सर्वाधिक काळ चालणारी बहिरम यात्रा रविवार रोजी बहिरम यात्रेत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. या बहिरम यात्रेत येणाऱ्या भाविक भक्तांनी केलेले नवसही मोठ्या श्रद्धाभावाने बहिरम बाबांच्या चरणी अर्पित केले. या रविवारी वर्षाचा अखेरचा रविवार म्हणून या बहिरम यात्रेत पुरुषांनी तर गर्दीच केली होती. बहिरम येथील प्रसिद्ध हंडी या अनुषंगाने ही गर्दी होती. अनेक रावटींमध्ये अनेकांची उपस्थिती आणि जेवणावळी सुरू होत्या. बहिरम यात्रेत लोकांनी केलेली गर्दी आणि हॉटेलमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती. या दरम्यान काहींनी यात्रेत हंडी विकत घेऊन त्या स्वतःच्या आवडीनुसार भाजी शिजवली आणि आस्वादही घेतला. 31 डिसेंबर येथेच साजराही करण्यात आला. बहिरम यात्रेतील पोलिसांचा बंदोबस्त व यात्रा व्यवस्थापन समितीचे असलेले नियोजन पाहता पोलिसांनी अनेक यात्रेकरूंना अडचणी होणार नाही याकरता योग्य ते नियोजनही केले होते. बहिरम मंदिरावरील पार्किंग सकाळी 11 पासूनच बंद करण्यात आले होते. पोलिसांनी यापूर्वी शुक्रवारी सायंकाळपासूनच 6 ठिकाणी नाकेबंदी करत वाहनांची तपासणीही केली होती. परतवाडा बैतूल राष्ट्रीय महामार्ग खरपीपासून बहिरमपर्यंत जड वाहनाकरता बंद ठेवण्यात आला होता. या मार्गावरील वाहतूक खरपी करजगाव कारंजा बहिरम मार्गे वळवण्यात आली आहे. बहिरम यात्रेत भाविकांची गर्दी सतत वाढत आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, बहिरम.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 20 डिसेंबर 2023 ते 30 जानेवारी 2024 दरम्यान बहिरम यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या दरम्यान विदर्भातील भरपूर भाविक या यात्रेमध्ये सहभागी होतात. या यात्रेच्या अगोदरच माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अमरावती ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी अचलपूर साहेब हे स्वतः या घटनास्थळी भेट देऊन त्यांनी नागरिकांच्या सुरक्षा आणि सेफ्टीसाठी कसा बंदोबस्त लावावा याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सुट्टीच्या दिवशी शनिवार, रविवार आणि अन्य हॉलिडेच्या दिवशी जास्तचा अतिरिक्त बंदोबस्त मागून जवळपास 12 ते 13 ठिकाणी फिक्स पॉईंट आणि 5 पेट्रोलिंग पार्ट्या अधिकाऱ्यासह नेमण्यात आलेल्या आहेत. भाविकांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक सुट्टीच्या दिवशी माननीय SDM साहेब यांच्या आदेशानुसार खरपी इथून वाहतूक MP करता जाणारी ती डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणते अपघात होण्यास टाळण्यात येणार आहे. तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकाविरुद्ध आम्ही कंटिन्यू मोहीम राबवत आहोत. नाकाबंदी करून अवैध व्यवसायाविरुद्ध यापूर्वीसुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारचं अवैध व्यवसाय किंवा गैरवर्तणूक पोलीस प्रशासनाकडून बेअर करून घेण्यात येणार नाही. त्यांच्याविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश माननीय पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण साहेब यांनी दिलेले आहेत. पुरेसा बंदोबस्त उपलब्ध असल्यामुळे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीकडे पोलिसांचं लक्ष आहे. नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी कोणत्याही संशयित वस्तू किंवा व्यक्ती आढळून आल्यास किंवा काही संशयित वाटल्यास त्वरित पोलिसाशी, जवळच्या पोलिसाशी संपर्क साधावा. अमरावती ग्रामीण पोलीस सदैव नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहे.
ये साल भी अच्छा बहिरम में मेले में बहुत अच्छा भक्तों का उत्साह दिख रहा। पिछले साल के जैसा भी ये साल बहुत ही अच्छा बंदोबस्त यहाँ पर पुलिस प्रशासन द्वारा और हमारे पंचायत समिति चांदूर बाजार द्वारा सभी का बहुत ही अच्छा नियोजन यहाँ पर है और सबका भक्तों का भी, भाई भक्तों का भी बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा है। और मैं आपके अध्ययन चैनल के माध्यम से, जैसे अध्ययन चैनल हमेशा बहिरम की न्यूज़ करते रहते, रिपोर्टिंग करते रहते, अध्ययन चैनल के माध्यम से, सभी सोशल मीडिया के चैनल के माध्यम से मैं भक्तों से एक व्यापारी होने के नाते रिक्वेस्ट करूंगा कि बहुत ही अच्छी अच्छी दुकानें यहाँ पे लगी है। सभी व्यापारी वर्ग बहुत दूर दूर से यहाँ पर अपना व्यापार करने आए हैं।